आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
दिनांक 26 जुलै रोजी वढू बुद्रुक येथील श्री धर्मवीर शंभूराजे शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शरदचंद्रजी पवार माध्यमिक विद्यालयामध्ये महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग व पुणे जिल्हा परिषद माध्यमिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने शिक्षण सप्ताह निमित्त शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024 रोजी कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस या अंतर्गत विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासासाठी विद्यालयामध्ये आनंदी बाजार व खाऊ गल्ली हा उपक्रम राबवण्यात आला. खाऊ गल्लीमध्ये 20 स्टॉल व प्रत्येक प्रकारचा शेतीमाल विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी आणला. यामध्ये विद्यार्थ्यांचा उत्साह अवर्णनीय दिसून आला. या उपक्रमाअंतर्गत खरेदी विक्रीचे व्यवहार, नफा तोटा यांचे ज्ञान मिळाले. आठवडे बाजारामध्ये विविध शेतीमाल व खाऊ गल्लीमध्ये विविध फळे व आरोग्यदायी खाद्यपदार्थांची विक्री करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री धर्मवीर शंभूराजे शिक्षण प्रसारक मंडळ माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, विद्यालयाचे मुख्याध्यापक एकनाथ चव्हाण, ज्येष्ठ शिक्षक विलास कुरकुटे, माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष सोमनाथराव भंडारे, मिठ्ठू सोनवणे, रामचंद्र शिवले, पोपट वनवे, रवींद्र भामरे, राजेश आगरे, हरीश शिंदे, मंगल मोकाशी, सुनंदा काकडे, मनीषा साळुंके, शहाजी येडे, काळू सूर्यवंशी, शरद भंडारे, प्रणाली कोबल, किरण गोरे, चैत्राली अरगडे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.